राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज परभणी जिल्हा दौऱ्यावर आलेले आहेत आणि यावेळी अजित पवारांच्या ताफ्यावर चुना फेकल्याची घटना घडली. शेतकरी आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते कर्जमाफीवरून आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी कर्जमाफीबाबत Ajit Pawar यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. नृसिंह पोखरणी इथं नृसिंहाचं दर्शन घेतल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आढावा बैठक घेण्यासाठी त्यांचा ताफा जात होता आणि त्याचवेळी ही घटना घडली. पोलिसांनी या आंदोलकांना ताब्यात घेतलेलं आहे.
शेतकऱ्यांना कर्जबाजारी बनवून वरती वसुलीच्या धमक्या तुम्ही देत असाल तर हे चालणार नाही. पीक विमा कंपन्यांना 1 रुपयात विमाच्या नावाखाली विमा कंपन्यांची घरं भरता आणि विमा योजनेला शेतकऱ्यांनी चुना लावला अशी भाषा करता. अजितदादा, सिंचन घोटाळ्यामध्ये Maharashtra ला चुना लावायचं काम तुम्ही केलेलं आहे. तुमच्यावरती शेतकरी चुना जरूर फेकणार आणि गावागावामध्ये विरोध आमचा शेतकरी केल्याशिवाय राहणार नाही.
आणि काय नेमकी या ठिकाणी यावेळी परिस्थिती उद्भवली या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांनी.
Ajit Pawar हे आज परभणी जिल्हा दौऱ्यावर आले आहेत. त्यांनी नृसिंह पोखरणी येथे नृसिंहाचं दर्शन घेतल्यानंतर ते पोखरणी मार्गे परभणीमध्ये आले होते आणि या परिसरामध्ये त्यांचा संपूर्ण ताफा ज्यावेळेस आला असता इथं त्यांच्या ताफ्यावर जे आहे ते अशा पद्धतीनं चुन्याच्या डब्या ज्या आहेत ते फेकलेल्या आहेत. एकूणच चुन्याच्या डब्या फेकून काही शेतकऱ्यांनी जे आहे ते आपला जो संताप आहे तो व्यक्त केला आहे. यापूर्वी अजित पवारांनी शेतकरी कर्जमाफीवरून जो घुमजाव केला होता किंवा शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की निवडणुकीपूर्वी Mahayuti नं जे काही कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं ते पाळलं नाही आणि आता राज्याच्या तिजोरीमध्ये पैसे नाहीत, त्यामुळे आम्ही एकूणच शेतकऱ्यांचं जे आहे ते कर्ज माफ करू शकणार नाही, सातबारा कोरा करू शकणार नाही असं Ajit Pawar म्हणाल्यानंतर त्यानंतर शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार शासनानं जे आहे ते शेतकऱ्यांना चुना लावला आहे, त्यामुळे हा सगळा चुना जो आहे तो अजित पवारांच्या सगळ्या ताफ्यावर फेकला गेला. एकूणच सगळं वातावरण या घटनेनंतर तापलं होतं. पोलिसांनी वेळीच काही 5-6 जी कार्यकर्ते होते त्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतला आणि त्यांना नवा मोंढा पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये जे आहे ते घेऊन गेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश सह गजानन देशमुख, झी मीडिया, परभणी.